चला, आजच्या सेक्शनमध्ये आपण पाहू इरा लाईव्हमधले काही क्वेश्चन्स, महत्त्वाचे क्वेश्चन्स, ज्यामध्ये येणारे परीक्षेला येणारे प्रश्नाबद्दल आपण पाहणार आहोत. मिनी कम्प्युटरला डॅडॅश असे म्हणतात. मिनी कम्प्युटरला मिड रेंज कम्प्युटर म्हणतात. याचं उत्तर बरोबर आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करा. डॅडॅश हा पॉइंटिंग डिव्हाइस आहे. पॉइंटिंग डिव्हाइस, माऊस हा पॉइंटिंग डिव्हाइस आहे. याचं उत्तर बरोबर आहे. I S पीचे संपूर्ण रूप काय? I S P म्हणजे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. जे इंटरनेटला सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्याला इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणतात. याचं उत्तर बरोबर आहे. ही रिमुवेबल स्टोरेज उपकरण असून प्रचंड माहिती स्टोअर करण्यासाठी याचा वापर केला जातो. हार्ड डिस्क पॅक्स, याचं उत्तर आहे hard disk packs. Secondary storage हे नॉन व्होल्टाईल असते. हो, सेकंडरी स्टोरेज हे नॉन व्होल्टाईल असते. याचं उत्तर बरोबर आहे. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममध्ये स्क्रीनवरच्या कोणत्याही भागात ॲक्सेस मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग कोणता आहे? तर तो आहे माऊस. याचं उत्तर माऊस आहे, बरोबर उत्तर आहे. ऑपरेटिंग सिस्टीम हे स्त्रोतांचे व्यवस्थापन करणारे, युजर इंटरफेस करणारे आणि ॲप्लिकेशन रन चालणारे प्रोग्राम आहे. त्याचं उत्तर बरोबर आहे. ऑपरेटिंग सिस्टीम हे तीन महत्त्वाचे कार्य करते: व्यवस्थापन करणं, युजर इंटरफेस पुरवणं आणि ॲप्लिकेशन रन करणं. हे तिन्ही काम ऑपरेटिंग सिस्टीम करते. याचं उत्तर बरोबर आहे. एखाद्या फ्लॅटबेड स्कॅनरची कार्यान्वित ही बहुतांशी एखाद्या फोटो कॉपी मशीनसारखी असते. याचं उत्तर बरोबर आहे. लक्षात ठेवा, फो स्कॅनर हा सर्वात महत्त्वाचा आपण पाहता स्कॅन करण्याचा वापर करतो. एखाद्या फोटो मशीनसारखं काम करते. याचं उत्तर बरोबर आहे. डॅडॅश हा व्हॉइस ग्रेड व लो बँड म्हणून ओळखला जाणारा स्टँडर्ड टेलिफोन कम्युनिकेशन वापरला जातो. याचं उत्तर व्हॉइस बँड आहे. लक्षात ठेवा, याचं उत्तर व्हॉइस बँड आहे. जी you I म्हणजे काय? ज्याला ग्राफिकल युजर इंटरफेस म्हणतात. हे ग्रेटर युजर नाही, ग्राफिकल युनियन इंटरफेस नाही, ग्राफिकल युजर इंटरेस्ट नाही, तर ग्राफिकल युजर इंटरफेस उत्तर बरोबर आहे. लक्षात ठेवा. डॅडॅश हे डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. फाईल, याचं उत्तर फाईल आहे. डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी फाईलचाच वापर केला जातो. मॉनिटरच्या स्क्रीनवर एखाद्या प्रतिमेच्या आउटपुटला नेहमी हार्ड कॉपी म्हणतात काय? चुकीचं उत्तर आहे. सॉफ्ट कॉपी म्हणतात. मॉनिटर दिसणाऱ्या कॉपीला सॉफ्ट कॉपी म्हणतात. प्रिंटरवरून काढलेल्या कॉपीला हार्ड कॉपी म्हणतात. लक्षात ठेवा, मॉनिटरच्या स्क्रीनवरील एखाद्या प्रतिमेला आउटपुटला नेहमी हार्ड कॉपी म्हणतात काय? चुकीचं उत्तर आहे. मॉनिटरच्या सॉफ्ट कॉपी म्हणतात. लक्षात ठेवा, हे उत्तर चुकीचं आहे. ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, हार्ड कॉपी म्हणत नाहीत. टच सरफेस हे पॉइंटिंग उपकरण आहे. याचं उत्तर बरोबर आहे, पॉइंटिंग उपकरण आहे. फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल हे फाईल ट्रान्सफर करण्यासाठी स्टँडर्ड मानक आहे. त्याचं उत्तर बरोबर आहे. लक्षात ठेवा. डॅडॅश ह्या दोन किंवा अधिक मित्रामध्ये थेट जिवंत असे लाईव्ह कम्युनिकेशन, याला म्हणतात इन्स्टंट मॅसेजिंग म्हणतात. लक्षात ठेवा, दोन किंवा अधिक मित्रामध्ये थेट जिवंत असं लाईव्ह कम्युनिकेशन याला इन्स्टंट मॅसेजिंग म्हणतात. अशा प्रकारे इरालाईमधले आपण प्रश्न पंधरा प्रश्न कंप्लीट केले आणि आपण एंड टेस्ट करू आणि पासवर्ड टाकून देऊ आपला दिलेला.
अशा प्रकारे आपण हा इरा लाईव्हचे प्रश्न सोडवले. पंधरापैकी पंधरा उत्तर आपले बरोबर आले. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.